श्री स्वामी समर्थ. आज आपण श्री स्वामी पुण्यतिथी सप्ताहानिमित्त श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे याबद्दल माहिती बघणार आहोत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध ठेवून करावे. श्री गुरुचरित्र पारायण करताना काही नियम आहेत ते असे. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंदाचा दिवस आहे. परंतु श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह तीस एप्रिल ते सहा मे आहे, म्हणून आपल्याला वाचन तीस एप्रिलला मंगळवारी सुरू करायचे आहे. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाई व चार श्वान यांना आपल्याला गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे, कारण गाई हे भूमातेचं प्रतीक आहे आणि चार श्वान हे चार वेदांचे प्रतीक आहे. म्हणून आपल्याला पाचवा वेद श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी चार वेदांचे व भूमातेचा आशीर्वाद असावा म्हणून आपल्याला पोळी खाऊ घालायची आहे. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह तीस एप्रिलपासून सुरू होणार आहे, म्हणून पोळी आपल्याला एकोणतीस एप्रिलला सोमवारी खाऊ घालायची आहे. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ श्री गायत्री मंत्र जप, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करावा. तसेच श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्र वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र पारायण दरम्यान परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळे सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृतशौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळीविषयक अशौच सांभाळावे. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. श्री गुरुचरित्र पारायण सुरू केल्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस वाचायचे आहेत. सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न वाचायचे आहेत. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करावायचा असतो, परंतु एकवीस दिवसात तीन पारायण, एकोणपन्नास दिवसात सात पारायण करावयाच्या देखील पद्धती आहेत. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज आणि एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावेत. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण आपल्या नित्यसेवेमध्ये खंड पडू देऊ नये. शक्यतोवर भूमिशयन करावे. कॉटवर किंवा गादीवर झोपू नये. श्री गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचे करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादींनी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव साधन आहे. जर तुम्हाला केंद्रात जाणे शक्य असेल तर तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण तीस एप्रिल ते सहा मे केंद्रामध्ये नक्की करा. जर केंद्रात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरीसुद्धा श्री गुरुचरित्र पारायण करू शकता. तुम्ही घरी पारायण करा. जर तुमच्याजवळ केंद्र असेल तर तुम्ही केंद्रात होणाऱ्या वेगवेगळ्या सेवांमध्ये नक्की सहभागी व्हा. श्री स्वामी समर्थ.